uddhavthackeray यांच्या डोक्यात कदाचित असं असू शकतं की आपण जर शिवसेनेच्या आमदाराविरुद्ध शिवसेनेचा जर एखादा निष्ठावान शिवसैनिक दिला तर shivsena चेतून उठेल, पेटून उठेल आणि मग त्यामुळे ते खूप काम करतील आणि आपल्या उमेदवाराचा विजय सोपा होईल. परंतु काय की आता म्हणजे साधारणतः मुंबईमध्ये हा जर विचार केला तर मुंबईमध्ये वातावरण वेगळे, परंतु महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये साधारणतः सहकारी संस्थांचं जाळं, साधारणतः तिथल्या ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तर या ठिकाणी शिवसेनेचं तसं अस्तित्व नाहीये. तिथे अस्तित्व आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचं, म्हणजे ते अजित पवार गटाचं असेल किंवा शरद पवार गटाचं असेल. आता या मतदारसंघामध्ये पदमसिंह पाटील यांचे भाचे म्हणून राहुल मोटे यांनी आतापर्यंत खूप चांगलं काम केलंय आणि खरं म्हणजे ते राहुल मोटे शरद पवारांसोबत कसे राहिले हा पण एक फार मोठा प्रश्न आहे, कारण अजित पवारांचे ते खूप लाडके होते. अजित पवारांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर निधी दिला, सातत्याने निधी, निधी दिला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये tanajisawant जेव्हा इथून आले तर त्यावेळेस असं वाटत नव्हतं की tanajisawant इथून निवडून येतील. म्हणजे त्या निवडणुकीत घोषणा अशी होती की माढ्याचं पार्सल परत पाठवा, तरी जवळजवळ बत्तीस हजार मतांनी राहुल मोटेंचा पराभव झाला. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की हा जो मतदारसंघ आहे इथे shivsena कुठेतरी रुजलेली आहे, म्हणजे shivsena अगदी नाही असं नाहीये. म्हणजे या अगोदरच्या निवडणुकीमध्ये म्हणजे साधारणतः दोन हजार चौदा दोन हजार नऊ मध्ये शंकर बोरकर म्हणून शिवसेनेचे उमेदवार होते आणि त्यांचा फक्त साधारणतः सहा साडेसहा हजार मतांनी पराभव झाला होता. तर त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद आहे, परंतु फक्त काय की ही जर ताकद आहे ही ताकद जर एकत्रित केली असती तर मला वाटतं ते tanajisawant यांच्यासारखा बलाढ्य नेता आहे. म्हणजे आता आज राज्यात tanajisawant यांच्याबद्दल काही बोललं जात असेल, माध्यमांमधून त्यांच्यावर टीका होत असेल, तरी एक प्रचंड धनशक्ती त्यांच्याकडे आहे. आणि या मतदारसंघात गेल्या वेळीचं जे वातावरण होतं, म्हणजे गेल्या वेळी अक्षरशः तिथले बचत गट जे आहेत त्या बचत गटाच्या महिला पूर्णपणे tanajisawant यांच्या प्रचारात उतरल्या होत्या. त्या कशा उतरल्या, काय उतरल्या ते वेगळा मुद्दा आहे, परंतु ह्याचा अर्थ की tanajisawant विरुद्ध लढायचं म्हटलं तर तसाच एखादा तालेवार नेता त्यांनी द्यायला हवा होता.
वेगळा पण.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.